आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीचा थरार आता शिगेला पोहोचलाय. यंदा नगराध्यक्ष खुल्या प्रवर्गामधील महिलांसाठी राखीव ठरल्यानं शहरामध्ये लेडी पॉवरचा जलवा दिसणार आहे हे निश्चित झालंय. पहिल्यांदा संगमनेरच्या रणांगणामध्ये महिला उमेदवारांचा सामना मुख्य नागरिक पदाच्या सिंहासनासाठी रंगणार आहे. राजकीय गलेरियामध्ये जोरदार चर्चा, मसलती आणि मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. संगमनेर नगरपालिका गेले अनेक वर्ष काँग्रेसच्या अखत्यारीमध्ये आहे. मात्र राज्यामधील राजकीय उलथापालथीनंतर महायुती आता हा गड पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. दुसरीकडे काँग्रेस प्रणित शहर विकास आघाडी माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली गड राखण्यासाठी सज्ज झाली आहे. म्हणूनच यावेळची निवडणूक केवळ नगरपालिकेपुरती न राहता विखे विरुद्ध थोरात प्रतिष्ठेची लढाई होणार आहे असं स्पष्ट दिसतंय. नगराध्यक्ष पद महिलांसाठी राखीव असल्यानं दोनही आघाड्यामधील महिलांमध्ये जबरदस्त स्पर्धा सुरू झाली आहे. काँग्रेस गटामधनं दुर्गाताई तांबे आणि मैथिली तांबे ही प्रमुख नावं चर्चेत आहेत आणि असे असताना महायुतीकडनं स्मिता गुणे, रेखा गलांडे, उषा नावंदर, सुषमा तवरेज आणि भाजप शहराध्यक्ष पायल ताजने यांच्या नावांची चर्चा आहे. या उमेदवारांमुळे निवडणूक सौंदर्य आणि रणनीतीचा संग्राम ठरणार आहे. जनतेमधनं कोणती महिला शहराच्या पहिल्या नागरिक पदावरती विराजमान होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
दरम्यान महायुतीसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचा गड भेदण्याचा प्रयत्न होणार आहे, तर थोरात तांबे गट हा गड टिकवण्यासाठी संपूर्ण ताकदीनं मैदानामध्ये उतरला आहे. या लढाईमध्ये राजकीय वारसदार, महिला नेतृत्व आणि गटबाजी या सर्व घटकांचा मेळ लागणार आहे. त्यामुळे संगमनेरकरांना इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतकी रंगतदार हाय व्होल्टेज निवडणूक पाहायला मिळणार आहे. महायुतीचे नेते राधाकृष्ण विखे पाटील आणि शहर विकास आघाडीचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये थेट प्रतिष्ठेचा सामना होणार आहे. या निवडणुकीचा निकाल केवळ नगरपालिकेपुरता मर्यादित न राहता जिल्ह्यामधील राजकीय समीकरणांवरती दूरगामी परिणाम करेल असे संकेत मिळत आहेत. संभाव्य महिला उमेदवारांची यादी: महायुतीकडनं स्मिता गुणे, रेखा गलांडे, उषा नावंदर, सुषमा तरवेज, पायल ताजने भाजप शहर अध्यक्ष, तर शहर विकास आघाडीकडनं दुर्गाताई तांबे माजी नगराध्यक्षा आणि मैथिली तांबे आमदार सत्यजितदादा तांबे यांच्या पत्नी. एकंदरीत संगमनेरच्या रणांगणामध्ये महिला राज येणार हे नक्की, पण त्या राजाचा रंग महायुतीचा भगवा की काँग्रेसचा हात हे ठरवणं आता संगमनेरकरांच्या मतपेटीमध्येच दडलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज संगमनेर येथील प्रियदर्शनी इंदिरा गांधी प्रशासन भवन म्हणजेच संगमनेर नगर परिषद या ठिकाणी आपण उभे आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक 2025 ही लागलेली आहे आणि नगरपालिकेचं बिगुलही वाजलेलं आहे. आता आपण पाहूया, 246 नगरपालिका परिषदेची आणि 42 नगरपंचायतीची निवडणूक ही जाहीर झालेली आहे. तर संगमनेर नगर परिषदेची जी निवडणूक आहे आणि त्याची अर्ज दाखल करण्यात आलेला आहे, ती तारीख आहे 10 नोव्हेंबर आणि अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे 17 नोव्हेंबर. अर्जाची छाननी ही 18 नोव्हेंबर आहे, तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 25 नोव्हेंबर आहे. मतदान हे 2 डिसेंबरला आपल्या सर्वांना करायचं आहे व मतमोजणी ही 3 डिसेंबरला असणार आहे. संगमनेर आपण पाहत आहे, संगमनेरचं राजकारण हे एकदम थोरात आणि विखे असं दिसत आहे. त्यामध्येच संगमनेरमध्ये जे संग्राम जे चालू आहे ते जे आहे नगराध्यक्ष पदासाठी चुरस चालू आहे. तर महायुतीचे जे उमेदवार आहे आणि काँग्रेस यामध्ये जास्त लढत असणार आहे अशी चर्चा संगमनेर शहरात चालू आहे. तर यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी महिला राज येणार आहे हे सर्वांना आता कळून चुकलेलं आहे. तर सर्वात पहिले महिला हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार आहे. यातून सर्वात पहिले काँग्रेसचं जे नाव येतं आहे, तर यामध्ये माजी नगराध्यक्षा सौ दुर्गाताई तांबे व आमदार सत्यजित दादा तांबे यांचे मिसेस मैथिलीताई तांबे हे नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे. तर महायुतीचं तर घेऊया, तर महायुतीकडनं स्मिता गुने हे जे पत्रकार आहे यांचंही नाव चर्चेमध्ये आहे. तर रेखा गलांडे व उषा नावंदर, सूरज तवरेज व भाजपच्या शहर अध्यक्षा पायल ताजने यांचं नावही पुढं आहे. पाहूया या चुरसीमध्ये आता कोण बाजी मारणार आहे आणि कोण ह्याकडं सर्वात जास्त नगराध्यक्ष पदाची चुरस दिसत आहे. एकंदरीत संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 30 नगरसेवक हे असणार आहेत. त्यात एकूण संख्येमध्ये 15 जे आहे महिला यांची संख्या आहे, तर 15 पुरुषांची संख्या आहे. या पद्धतीने सर्व हे काय सर्व निवडणूक ही अशा पद्धतीने पार पडणार आहे. नगरसेवकमध्ये 30 जण निवडून येणार आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी महिला निवडून येणार आहे. काही ठिकाणी आपण पाहत आहे का OBC हे आरक्षणही पडलेलं आहे. यामध्ये असा 1 ते 15 वार्ड पडलेला आहे. यामध्ये सर्व भावी नगरसेवकही कामाला लागलेला आहे व गुपित बैठका यही सर्व ठिकाणी चालू आहे. एकीकडे काँग्रेसची बैठका चालू आहे, एकीकडे शिवसेना भाजपचीही बैठका चालू आहे आणि गुपित बैठकामध्ये सगळे इच्छुक उमेदवार हे कामाला लागलेलं आहे. कोणी आपण पाहत असाल की नगर परिषदेमध्ये कोणी अर्ज भरण्याचा काय काय पूर्तता, कागदपत्र पूर्तता लागते याकरिता कशा पद्धतीने पळत आहे, सर्वजण आपल्या आपल्या परीने कामाला लागले आहे. कोणी अपक्ष उभे राहणार आहे, कोणी पक्षाकडनं उभे राहणार आहे. पाहूया कोण बाजी मारणार आहे. एकंदरीत संगमनेरच्या रणांगणात महिला राज येणार हे नक्की, पण त्या राजांचा रंग महायुतीचा भगवा की काँग्रेसचा हात हे ठरणं आता संगमनेरच्या मतपेटीत दडलेलं आहे. आपण पाहूया. आपण पाहत आहात C24 तास. आम्ही वेळोवेळी सर्वांना या माध्यमातून संगमनेर शहराचे घडामोडी हे दाखवणार आहे. शावीद शेख, C 24 तास, संगमनेर.
शावी शेख, C 24 तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.